तुम्ही इथे ॲप्लिकेशन करा, तुम्हाला इथे टोटल अराउंड 44 फ्लॅट होत.
बाहेरून काय, डायरेक्ट फ्लॅटच्या आतमध्ये जाऊनच बघूया ना.
Pune एअरपोर्ट किती अंतरावरती आहे ते पण दाखवतो. Pune इंटरनॅशनल एअरपोर्ट 14.5 किलोमीटर, 15 किलोमीटरवरती पुण्याचं एअरपोर्ट आहे.
17.9 किलोमीटरवरती Pune स्टेशन आहे का. 17 लाख रुपयामध्ये इथे फ्लॅट अवेलेबल आहेत आणि 2 BHK म्हणला तर तुम्हाला 24,35,000.
कोणत्या फ्लोअरवरती फ्लॅट अवेलेबल आहेत, किती फ्लॅट्स अवेलेबल आहेत, किती फ्लॅट्स ऑलरेडी गेलेत आणि तुम्हाला फ्लॅट घेतल्यानंतर पार्किंग मिळणार आहे का नाही, ॲम्युनिटीचा ॲक्सेस मिळणार आहे की नाही.
फ्युचर IT park येणार आहे. फ्युचर म्हणजेच येणाऱ्या 2 वर्षामध्ये इथे IT park येणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय Tanish O2 या प्रोजेक्टवरती. तुम्ही बघू शकताय Tanish O2 हा प्रोजेक्ट आहे तो 12 फ्लोअरचा रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे. इथे जर रोडच्या साईडला बघितलं तर तुम्हाला डेअरी आहे, सलून आहेत, हॉटेल्स आहेत, मेडिकल आहे, स्कूल आहे, लहान मुलांची जी स्कूल आहे ती आहे. आणि हा जो दिसतोय तो जनरेटर रूम आहे. इथे बिल्डरने एक चांगली गोष्ट केलेली आहे की जनरेटर रूम हा आपल्या सोसायटीमधून बाहेर काढलेला आहे. समोर बघताय तुम्ही मेडिकल आहे, हॉस्पिटल आहे मोठं आहे, गिफ्ट शॉप आहे, परत महानगरपालिकेची गाडी पण आले कचरा उचलण्यासाठी. तुम्हाला सर्व सोयी सुविधा इथे उपलब्ध आहेत. गेट बघू शकताय कसं आहे, जे एंट्री गेट आहे ते हे Tanish O2चं गेट आहे. आतमध्ये गेल्या गेल्या त्यांनी डेकोरेटिव्ह वॉटर स्प्रे बसवलेला आहे इथे. तरी ए विंग बघू शकता, ए विंगमध्ये सर्व 2 BHK available आहेत. ए विंगच्या इथे आपण गाडी लावली आणि हे जे डेकोरेशन केले हे आता नवरात्री चालू असल्यामुळे नवरात्रीसाठी केलेलं आहे. आणि ए विंगचं पार्किंग बघू शकताय तुम्ही, पार्किंग जे कशा पद्धती इथे दिलेलं आहे, पार्किंग खूप मोठं आणि इथे बघू शकताय स्कूटी लावली, स्कूटीच्या साईडला कार बसू शकते आणि इकडं परत एक्स्ट्रा पार्किंग आहे. ही बी विंग आहे. बी विंगमध्ये ऑल 1 BHK available आहेत. म्हाडाचे जे फ्लॅट अवेलेबल आहे हे बी विंगमध्ये अवेलेबल आहेत. आता मी तुम्हाला घेऊन जातोय ॲम्युनिटीच्या दिशेने. तर हा जो रोड आहे मधून तो ॲम्युनिटीज आणि जे एक्स्ट्रा पार्किंग अवेलेबल आहे तिकडे जातोय. इकडेही लोकांनी भरपूर पार्किंग बाय केलेलं आहे. आणि इथे जर बघितलं तर तुम्हाला बिल्डरने स्टेअरकेस पण दिलेले आहे आणि लिफ्ट पण दिलेले आहे, जे की ॲम्युनिटीसाठी वापरू शकता आणि पार्किंगसाठी वापरू शकता. आपण आता लिफ्टमधून वरती जाऊया आणि ॲम्युनिटीजच्या फ्लोअरवरती उतरूया. ॲम्युनिटीज ज्या अवेलेबल आहेत त्या पार्किंगच्या वरच्या टॉप फ्लोअरला अवेलेबल आहेत, पण तुम्हाला तिथे गेल्यावरती असं वाटणार नाही आपण टॉप फ्लोअरला आलोय. तुम्हाला ग्राउंड फ्लोअर असल्यासारखंच फील येणार, कारण बिल्डरनं ते जे बनवले ते खूप छान बनवले. इकडे बघू शकता ओपन मीटिंग एरिया आहे, हे समोरच ए विंगचा व्ह्यू आहे, पलीकडे बी विंग आहे, इकडे सी आणि डी विंग आहे. 4 विंग आहेत टोटल या प्रोजेक्टला. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बघा किती प्रशस्त, मस्त आणि एकदम ओकेमध्ये बनवलेलं आहे. इकडे एक टर्फ बनवलेला आहे क्रिकेट खेळण्यासाठी, व्हॉलीबॉल खेळण्यासाठी. तुम्ही जर बघितलं खाली स्टाईल फरशी मारलेले आहे.
साईडला गार्डन बनवलेलं आहे. तुम्हाला इथं आल्यानंतर बोर होणार नाही. लहान मुलांना बघा खेळण्यासाठी झुले वगैरे आहेत. गार्डनमध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही खालच्या साईडला जे आहे ते मॅट टाकलेलं आहे आणि गार्डनच्या आउटसाईडला जर बघितलं तर स्टाईल फरशी टाकले. मॅट कशासाठी? जे लहान मुलं खेळतात त्यांच्यासाठी ते मॅट आहे. खेळताना जरी पडलं तरी त्यांना त्या मॅटवरती जास्त लागत नाही ॲज कम्पेअर टू स्टाईल. हे जे आहे ते क्लब हाऊस आहे. क्लब हाऊसच्या इथे तुम्हाला जिम अवेलेबल आहे, इंडोर गेम्स अवेलेबल आहेत, परत तुम्हाला स्विमिंग पूल अवेलेबल आहे. तर आपण बघूनच घेऊया नक्की काय काय अवेलेबल आहे आणि कोणत्या पद्धतीमध्ये अवेलेबल आहे. क्लब हाऊसमध्ये जातोय आपण. क्लब हाऊसचा डोअर बघा कशा पद्धतीने दिलेला आहे त्यांनी. मस्त ग्लासचा डोअर दिलेला आहे, फिनिशिंग एकदम ओके. इथे बघू शकताय तुम्हाला ब्रिंग the fun indoor, इंडोरच्या ज्या गेम्स अवेलेबल आहेत त्या इथे अवेलेबल आहे. तुम्हाला मी दाखवतो. हा डोअर आहे तो लॉक आहे. इकडे जर बघेल तुम्ही वॉशरूम आणि टॉयलेट अवेलेबल आहे. इकडे समोर तुम्हाला दिसतंय तो स्विमिंग पूल आहे. आणि ह्या ज्या रूममध्ये अवेलेबल आहे ते इंडोर गेम आहे,
जसं की carrom, table tennis and etcetera.
आपण आता वरती जाऊया. वरती सेकंड फ्लोअरला जिम अवेलेबल आहे. जिम बघू शकता, गेट सेट आणि फिट. आणि समोरून जर तुम्ही बघितलं ना, इथून एक एवढा खतरनाक व्ह्यू येतोय, तो म्हणजे प्राईड वर्ल्ड सिटीचा व्ह्यू येतोय. बघा तुम्ही प्राईड वर्ल्ड सिटी इथे जो आहे तो फ्युचर IT park येणार आहे. फ्युचर म्हणजेच येणाऱ्या 2 वर्षामध्ये इथे IT park येणार आहे. बघा जिम कशा पद्धतीने दिलेले आहे बिल्डरने, एकदम मस्त. आणि रिक्वायर्ड जेवढे इक्विपमेंट आहे ते सर्व इक्विपमेंट इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला रनिंगची मशीन अवेलेबल करून दिलेली आहे. जिमच्या साईडला ओपन एरिया दिला आहे योगा वगैरे करण्यासाठी, तुम्ही बघू शकताय.
एकदम नॅचरल वातावरण. तुम्हाला असं वाटणार नाही आपण आपल्या सोसायटीमध्ये जिम करतोय. असं वाटेल आपण कुठेतरी पिकनिकला आलोय आणि इकडे येऊन जिम करतो.
टॉयलेटमध्ये वॉश बेसन दिले, टॉयलेट फुल स्टाईल मारलेले आहे, मस्त आणि मोठं असं टॉयलेट दिले. खाली जर आपण आलोय आता, खाली बघू शकताय तुम्ही गार्डन आहे. गार्डनमध्ये जे झाडं लावलेले आहेत तेही खूप मोठे असे झाडं आलेले आहेत. आणि इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी बनवलेले खेळणं बघू शकताय तुम्ही.
आपल्या ॲम्युनिटीज तर बघून झालेत. आता आपण काय करूया, मेन फ्लॅट बघून घेऊया. फ्लॅट कसे आहेत, कार्पेट किती आहे,
कोणत्या फ्लोअरवरती फ्लॅट अवेलेबल आहेत, किती फ्लॅट्स अवेलेबल आहेत, किती फ्लॅट्स ऑलरेडी गेलेत आणि तुम्हाला फ्लॅट घेतल्यानंतर पार्किंग मिळणार आहे का नाही, ॲम्युनिटीजचा
ॲक्सेस मिळणार आहे की नाही. आता आपण जे ए विंग आहे त्याच्या खालचं पार्किंग बघू शकतो.
मधला पॅसेज बघा, पार्किंगमध्ये खाली जे आहे ते स्टाईल यूज केलेले आहे. आणि स्टेअर केस बघा किती मोठ्या प्रमाणात स्टेअर केसची साईज आहे. आणि इथे 2 लिफ्ट अवेलेबल आहेत, ज्या की राईट साईडला आणि लेफ्ट साईडला तुम्हाला दिसते. इथून आता आपण डायरेक्ट वरती जातोय 12व्या फ्लोअरवरती.
आणि असं नाही की इथं फक्त टॉपच्या फ्लोअरलाच म्हाडाचे फ्लॅट अवेलेबल आहेत. इथे जे अवेलेबल आहेत ते 9वा, 10वा, 11 आणि 12 असे 4 फ्लोअर अवेलेबल आहेत.
आणि इच फ्लोअर 12 फ्लॅट अवेलेबल आहेत. सो तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6, समोर सेम अपोजिट साईडला तसंच आहे 7 8 10 11 12 असे 12 फ्लॅट आहेत. आपण 1 आणि 2 नंबरचे फ्लॅट तुम्हाला दाखवतोय. हा जो आहे तो 1 आणि 2 नंबर. आणि इकडे जर बघितलं तर सेम अपोजिट साईडला 2 फ्लॅट.
बाहेरून काय डायरेक्ट फ्लॅटच्या आतमध्ये जाऊनच बघूया ना. फ्लॅट बघा, हॉल बघा, समोर वॉशरूम आणि जे टॉयलेट आहे ते सेपरेट दिले. किचन बघू शकता, किचनला जे आहे ते ड्राय बाल्कनी अवेलेबल आहे.
आणि हॉलला जी आहे ती गॅलरी पण अवेलेबल आहे. गॅलरी खूप मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे. गॅलरीची जी साईज आहे ती मोठी आहे. आणि दुसरा इम्पॉर्टंट विषय म्हणजे गॅलरीतून व्ह्यू येतोय ना, एवढा कडक व्ह्यू येतोय भाई, तुमचे मन तृप्त होईल या गॅलरीतून बाहेर बघितलं तर. आणि दुसरा अजून एक फायदा आहे की तुमचे आई वडील गावाला राहत असतील, तुम्ही जर त्यांना इकडे आणलं ना, ते पण या शेतीला बघून इथेच राहणार, गावचं नावच नाही काढणार.
आणि काढलंच तर त्यांना या मंदिरात आणून दर्शन द्या, आपल्याच सोसायटीचं मंदिर आहे. शॉप बघा, तुम्हाला ज्या रिक्वायर्ड गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींचे शॉप येथे अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणतंही टेन्शन घ्यायची गरज पडणार नाही. तुम्ही इथे ॲप्लिकेशन करा, तुम्हाला इथे टोटल अराउंड 44 फ्लॅट होते.
होते आत्ता किती आहेत मग? म्हणजे होते 44, पण आत्ता राहिलेत किती? तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे जे फ्लॅट आहे, ही जी लॉटरी आहे ती गेलेली फ्लॅट, मागच्या वेळेस जी लॉटरी होती त्यात फ्लॅट गेलेत 44 मधले. आणि आता अवेलेबल किती आहे ते मी सांगत नाही, मी डायरेक्ट तुम्हाला दाखवणार आहे ऑनलाईन, कारण सांगून तुम्हाला विश्वास बसणार नाही. डायरेक्ट दाखवल्यानंतर तुम्ही बघू शकताय किंवा सांगण्यामध्ये गडबड होऊ शकते. बघा तुम्ही डायरेक्ट डोळ्यानं बघता बघता मी तुम्हाला सांगतो, पण माझ्यासाठी पण क्लॅरिटी होईल आणि तुमच्यासाठी पण क्लॅरिटी होऊन जाईल. किती फ्लॅट अवेलेबल आहेत वेबसाईटवरती डायरेक्ट तुम्ही बघू शकताय. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि सांगितले ही जी प्रोसेस आहे ती मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले. म्हाडावरती जायचं, म्हाडाच्या वेबसाईटवरती जाऊन काय करायचं, कसं ॲप्लिकेशन करायचं, कसं चेक करायचं किती फ्लॅट अवेलेबल आहे. त्यामुळे ही ॲडव्हर्टाईज आहे, ह्या ॲडव्हर्टाईजबद्दल पण पूर्ण इन्फॉर्मेशन दिले, त्यामुळे मी आता हे सांगत नाही. तुम्हाला जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर हे सर्व इन्फॉर्मेशनचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकताय जाऊन, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आता आपण प्रोसीड करून पुढे जाऊया, जे की आपलं आत्ताचं जे आहे ते टार्गेट आहे तुम्हाला फ्लॅट दाखवणं. स्कीम पण दाखवलेलं आहे, ते इम्पॉर्टंट डेट पण दाखवलेलं आहे, तरी पण ओव्हरव्ह्यू बघून घ्या एकदा कसे आहेत, काय आहेत, कधी आहेत ते. आता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवत आहे स्कीम. स्कीम्समध्ये तुम्ही बघू शकताय आपल्याला जे आजची साईड होती ती आपली काय आहे, Tanish O2. Tanish O2 search करा. सर्च केल्यानंतर इथे एक नंबरला देते Tanish O2, Tanish park Charholi. Tanish park चरोलीबद्दलही आपण व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन बघा. 17 लाख रुपयामध्ये इथे फ्लॅट अवेलेबल आहेत. आणि 2 BHK म्हणला तर तुम्हाला 24,35,000, सर्वात मोठं कार्पेट 750 अराउंड कार्पेट आहे इथे. आणि आजचं जे आहे ते Tanish O2 आहे. Tanish O2चा 1 BHK बघून घ्या तुम्ही. Tanish O2चा 1 BHK जे आहे ते इथं कॅटेगरी बघू शकताय कोणकोणत्या कॅटेगरीसाठी अवेलेबल आहेत. MLA वगैरे त्यांच्यासाठी पण अवेलेबल आहेत, ओपनमध्ये पण अवेलेबल आहेत, STसाठी पण अवेलेबल आहेत. बिल्डअप एरिया बघून घ्या तुम्ही, 56.76 77 येतोय. कार्पेट आहे तो 35.37 येते. कॉस्ट जे आहे ते 18,89,100. तुम्हाला जे डाऊन पेमेंट, सॉरी डाऊन payment म्हणता येणार नाही, तुम्हाला जे ॲप्लिकेशनसोबत जी फी करायची आहे ती 20,000 रुपये फी करायची आहे. आणि टोटल फ्लॅट जर म्हणला तर 12 फ्लॅट अवेलेबल आहेत इथे.
आता हा प्लॅन पण अवेलेबल आहे. जर तुम्हाला प्लॅन बघायचा असेल तर तुम्ही प्लॅन बघू शकताय, कारण तुम्हाला मी डायरेक्ट फ्लॅट दाखवलेला आहे, तो फ्लॅट बघून घ्या. तुम्हाला जर कार्पेट माहीत पाहिजे असेल, कार्पेटची डिटेल, तर तुम्हाला इथे ऑलरेडी बिल्डअप एरिया दिलेला आहे, याच्यानुसार तुम्ही कार्पेट काढू शकता. काढता येत नसेल तर मला कमेंट करा, त्यामध्ये मी तुम्हाला कमेंटमध्ये टाकून देईल त्याचं कॅल्क्युलेशन कसं असते ते. हे लोकेशन ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलंय तिकडे कसं आहे काय आहे. तरी पण जर तुम्हाला पाहायचं असेल कुठून कुठंपर्यंत जवळ पडू शकतं, कोणत्या लोकेशनपासून तुम्ही फ्लॅट घेऊ शकता ते दाखवतो मी तुम्हाला. आपण अगोदरच्या पण एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याचप्रमाणे आता दाखवतो. ही जी साईट, ही जे लोकेशन आहे ते आपल्या साईटचं लोकेशन आहे. तरी पण विश्वास नसेल तर मी तुम्हाला डायरेक्ट इथं हे टाकून देतो, साईटचं नाव टाकून दाखवतो. साईटचं नाव टाकलं. आता आपण भोसरीपासून हा जो प्रोजेक्ट आहे तो किती अंतरावरती आहे ते चेक करूया. भोसरीपासून जर आपण बघितलं तर तो 8.4 किलोमीटर अंतरावरती आहे, जे की 20 मिनिटाचा कालावधी लागेल तुम्हाला. तसेच वाकडपासून जर बघितलं, वाकडपासून जर आपण बघितलं, वाकड ब्रिजपासून बघू डायरेक्ट, किंवा वाकड, ठीक आहे, वाकड ब्रिजपासून बघू आपण. वाकड ब्रिजपासून जर आपण बघितलं तर हा आहे 25 किलोमीटर अंतरावरती प्रोजेक्ट, म्हणजे जवळ आहे. काय एवढं काय 25 किलोमीटर जास्त अंतर नाही. चाकणमधून बघू आपण, चाकण MIDC मध्ये वगैरे तुम्ही काम करत असेल तर तिकडून बघू शकताय तुम्ही. 19.2 किलोमीटर आहे. काय हरकत नाही ना तुम्हाला. 19-20 किलोमीटर माणूस तर ॲव्हरेज बाईकवरती पण ट्रॅव्हलिंग करू शकतो, तर तुम्हाला काहीच हरकत नाही इथून ॲप्लिकेशन करायला. बरं, आता ह्या साईडचं झालं. पुणे स्टेशन किती येतं इथून ते पण सांगतो तुम्हाला मी, डायरेक्ट ऑनलाईन सांगत नाही, दाखवतो डायरेक्ट, बघून घ्या तुम्ही इथं. माझ्या सांगण्यावरती विश्वास ठेवू नका, तुमच्या डोळ्यावरती विश्वास ठेवा. 17.9 किलोमीटरवरती पुणे स्टेशन आहे. पण पुणे स्टेशन पण सोडून द्या, जर तुम्हाला एअरपोर्टनं कुठं बाहेर जायचं असेल तर पुणे एअरपोर्ट किती अंतरावरती आहे ते पण दाखवतो. पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट बघून घ्या किती किलोमीटर अंतरावरती आहे पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट. 14.5 किलोमीटर, 15 किलोमीटरवरती पुण्याचं एअरपोर्ट आहे. एअरपोर्टच्या जवळ 15 किलोमीटर. आणि हा जो आहे तो लॉंग वे दाखवतोय. जर तुम्ही मधून गेला ना मधून, तर तुम्हाला 12 किलोमीटरवरतीच आहे. 12 किलोमीटरवरती पुण्याचं एअरपोर्ट आहे. DY Patil university आहे ती 12.3 किलोमीटरवरती आहे. तुम्ही जर समजा वाघोली साईडला जर वर्किंग असाल, वाघोली MIDC मध्ये, वाघोली MIDC मध्ये दाखवून देतो तुम्हाला वाघोली किती आहे ते. वाघोली केसनंद फाटा बघा डायरेक्ट तुम्ही 20 किलोमीटर अंतरावरती आहे. काय हरकत आहे का तुम्हाला जाण्यासाठी? तुळापूर MIDC मध्ये वर्किंग असाल तुम्ही, तुळापूर MIDC जर बघितलं तर आपल्याला किती येते, 13 किलोमीटर. काहीच हरकत नाही. अहो तुम्ही इथून सणसवाडीला पण जाऊ शकता.
सणसवाडी पण ॲव्हरेज आता बघाच तुम्ही, डायरेक्ट सांगत नाही मी, ॲव्हरेज वगैरे काय सांगत नाही, तुम्ही पण बघा, मी पण दाखवतो. ॲक्युरेट बघा, 28 किलोमीटर आहे. कंपनीची बस असेल तर तुम्हाला काय हरकत आहे का 28 किलोमीटर जायला? लोक मुंबई पुणे जॉब करतेच, आपल्याला तर 27-28 किलोमीटर स्वतःचं घर घेतल्यानंतर आणि तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही. जर स्वतःच्या फ्लॅटमध्ये राहून जर तुम्ही एवढं ट्रॅव्हलिंग करत असाल तर नो इश्यू, तुम्ही इझिली जाऊ शकता तिकडे. तर तुम्ही इथे ॲप्लिकेशन करू शकताय. सांगितल्याप्रमाणे जे आपले जे फ्लॅट अवेलेबल आहेत ते आता इथं 12 फ्लॅट अवेलेबल आहेत. किंमत आहे ते 18,89,000, म्हणजे तुम्हाला टोटल ॲव्हरेज 22 लाखापर्यंत तुम्हाला 1 BHK भेटून जाईल. जे की हॉलला गॅलरी आहे, किचनला गॅलरी आहे, फक्त किचनची गॅलरी इन्क्लूड आहे, म्हणजेच ड्राय बाल्कनी आहे. तिथे तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता आणि त्याचा यूज करू शकता. आणि वॉशरूम आणि टॉयलेट आहे ते सेपरेट सेपरेट दिलेलं आहे. तर तुम्ही ॲप्लिकेशन करा.
आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये आपण अजून खूप साईड व्हिजिट करणार आहे. त्या साईडवरती ॲक्च्युअल फ्लॅटचे जी रियालिटी आहे ती दाखवणार आहे. तुम्हाला फ्लॅट भेटल्यानंतर फ्लॅट किती दिवसात तुम्हाला मिळू शकतो हेही दाखवणार आहे. म्हणजेच प्रोजेक्ट जो आहे तो रेडी पोझिशन आहे की नाही पूर्णपणे डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देणार आहे. ऑल Pune MHADA side explore करणार आहे आणि विन झाल्यानंतर पुढे काय प्रोसेस राहील हेही दाखवणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करा यार. महत्त्वाचं म्हणजे काय आहे, शॉप तर अवेलेबल आहेतच, पण बिल्डरने अजून एक डोकं काय लावलं हे तुम्ही समोर बघताय ना, ते आहे ते जनरेटर रूम आहे. ते डायरेक्ट बिल्डिंगच्या बाहेर, टेन्शन नो. जरी ब्लास्ट जरी झालं तरी टेन्शन नाही, आवाजाचं तर टेन्शन नाहीच येणार तुम्हाला, पण ब्लास्ट झालं तरी टेन्शन नाही. आणि बिल्डिंगचा व्ह्यू बघा कसला कडक येतोय बाहेरून.